तुमच्या आयुष्यात म्हाळसाला मिळालेली बेस्ट कॉम्प्लिमेंट?
कॉम्प्लिमेंट नाही आहे, पण मी एक खूप छान अनुभव सांगते. एकदा असं झालं होतं की मी आईस्क्रीम पार्लरच्या बाहेर उभे राहून आईस्क्रीम खात होते आणि एक आजी आल्या, म्हणजे एक साधारण असं पाठीतून वाकल्यावर हे होतं ना तशा आजी, आणि त्यांनी असं डोक्यावर पदर घेतलेला आणि त्या मला म्हणाल्या की तुम्ही अजून माझा नवस पूर्ण केला नाही, इतके दिवस झाले मी बोलले नवस.
हां हां हां.
मला दोन मिनिटं असं, खरंच मला दोन मिनिटं असं तेव्हा मला डोक्यातच नव्हतं की ह्यांनी हे म्हाळसाईच्या दृष्टीने बोलतात, हे मला डोक्यातच नाही तेव्हा. मी आपल्या आईस्क्रीम खात मग्न आपली आपली, मला असं वाटलं की त्यांचा काहीतरी गैरसमज झालाय. म्हणून त्यांना म्हटलं आजी तुम्हाला कुठे जायचंय नक्की, म्हणजे तुम्ही तुमच्याशीच बोलतेय मी, तुमच्याशीच बोलतेय मी, असं त्यांनी मला म्हटलं. मग मला ते हळूच स्ट्राईक झालं की ओके, हे बहुतेक म्हाळसा देवींशी कनेक्टेड आहे. त्यांना म्हटलं कोणाला नवस केला तुम्ही? अगं तुलाच केला ना. <laughs> त्यांनी मला म्हटलं, म्हटलं मला नवस, मग म्हाळसा आहे ना तू, तुला नवस केला. मी म्हटलं नाही आजी, मी सुरभी आहे. आणि मी तेव्हा अशाच नॉर्मल कपड्यांमध्ये होते. पण मला आवडणारी गोष्ट ही आजही बऱ्याचदा असं होतं की not necessary की मी साडीच नेसली पाहिजे.
हो हो.
मला असं वाटतं की तो आवाज आणि ते मे बी लोकांना ते असं झालेलं आहे की त्यांनी इतकं ते मनावर घेतलंय राग <laughs> की तो आवाज आणि त्या डोळ्यांमधून त्यांना मे बी ते कळतं की हीच बहुतेक ती आहे मास्क लावल्यावर पण. अदरवाईज असं की म्हणजे ते म्हाळसाचंच आहे जे काय आहे ते. पण तेव्हा हा एक खूप छान अनुभव मला आला होता. मला असं वाटलं की नाही हो, मी नाही पूर्ण करू शकणार तुमचा नवस. मग का सांग, मग मग मी म्हणजे अम्मा आम्ही जेजुरीला का जायचं? म्हटलं तुम्ही जेजुरीला जा, कारण तिथे खरी म्हाळसा आहे. मी फक्त तिची भूमिका साकारते, मी नवस नाही पूर्ण करू शकणार, मला माहितही नाही म्हटलं तुमचा नवस काय आहे, तर तुम्ही नक्की जा दर्शनाला आणि ते तुमचं नवस पूर्ण करेल. बरं बरं ठीक आहे असं म्हणून त्या गेल्या. म्हणजे मला याचाही आनंद झाला की त्यांनी ते पटकन ऍक्सेप्ट पण केलं. म्हणजे त्यांनी चिडून अरे तुम्ही खोटं सांगता किंवा असं वगैरे काही केलं नाही. त्यांना जेव्हा मी समजवलं त्यांनी लगेच मान्य केलं की नाही आपलं काहीतरी गल्लत झाली आहे <laughs> असं.
म्हणजे त्या भूमिकेत नसतानाही लोकांनी ओळखलं, हे एक छान पॉझिटिव्ह आहे.
हो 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 अगदी. आणि मला वाटतं ना त्याचं हा त्याचं खरं श्रेय मला असं वाटतं की माझ्या नंतरचे जे प्रोजेक्ट होते म्हणजे लक्ष्मी सदैव मंगलम पण खूप लोकांनी बघितलं, त्यामुळे लोकांना डॉक्टर आरवी हे कॅरेक्टर माहिती होतं आणि त्याच्यामध्ये तर मी जशी आहे तशीच होते, म्हणजे ते तर नॉर्मल सिरियल होती, म्हणजे मायथो किंवा हिस्टॉरिकल नव्हती. तर मला वाटतं त्या सिरियलचा आणि ह्या वेबसिरीजचा जे म्हटलं ना कोविडमध्ये सोशल मीडियावर ऍक्टिव्ह लोक होते, त्यामुळे भूताटलेला बऱ्यापैकी लोकांनी बघितली.
हो.
तर त्यामुळे ते बहुतेक लोकांना, हां मी अगदीच कुठेच दिसले नसते ना तर मे बी लोकांना मी आत्ता नॉर्मलवाली ओळखू आले नसते.
हो हो.
तर मला जेव्हा ऑडिशनला बोलवलं तेव्हा माझ्या हातात एक स्क्रिप्ट आली आणि त्याच्यावर म्हाळसा असं नाव लिहिलं होतं. सो मला स्क्रिप्ट छान वाचून वगैरे मस्त वाटलं, पण मला असं झालं होतं की नाव बदलायला पाहिजे. म्हणजे मला सुरुवातीला म्हाळसा नाव माहीत नव्हतं कोणाचं आणि फार असं भावलं नव्हतं.
तर मला असं वाटलं की नाव बदलायला पाहिजे, म्हणून मी सरांना म्हटलं होतं की सर आपल्याला नाव नाही बदलता येणार का? तर सर म्हणे नाही, ती देवी आहे, तिचं नाव नाही बदलता येणार. आणि त्यानंतर हळूहळू मला म्हाळसा ॲक्च्युली कळत गेली की कशी आहे, काय आहे तिचं, खंडोबाची बायको म्हणजे ते एक वेगळं, मला आत्तापर्यंत फक्त खंडोबा माहिती होते, पण म्हाळसा आणि बाणाई हे मला माहीत नव्हते.
अच्छा. हं.
पण सिरियलपासून मलाही सगळ्यांसोबत तो इतिहास कळला.
बरोबर.
सो तशी ती सुरुवात झाली म्हाळसाची. सगळ्यात महत्त्वाचं तर एक भाषा, कारण मराठी फारच अस्खलित असली पाहिजे, सो त्याचं एक हे होतं.
भाषा.
त्यानंतर mhalsadevi त्या एक राणी पण होत्या, त्यामुळे ती तो जो एक म्हणजे ग्रेस जी होती म्हाळसाची, तर ती ग्रेस मेंटेन करून ठेवणं, कारण आपण नॉर्मल लोक सतत त्या ग्रेसमध्ये नाही वावरत, <laughs> पण ती एक मेंटेन करणं, कारण की म्हाळसा देवींना जर प्रेझेंट करायचं आहे तर मग ते प्रेझेंटेशन प्रेझेंटेबल असलं पाहिजे.
हं. अगदी. अगदी. हो. अगदी.
सो ते अगदी पहिल्या दिवसापासून ते मी शिकले. आणि मला असं वाटतं की त्या सिरियलमध्ये कुठेतरी फक्त मायथो नव्हतं, तर घराघरात ती सिरियल पोचली या कारणाने, कारण आम्ही नॉर्मल माणसांसारखंच म्हाळसा, बाणाई आणि खंडोबांना दाखवलेलं आहे त्याच्यात.
हो.
सो ते मनाशी पोचले लोकांच्या.
अगदी. हो, हो.
म्हणजे फक्त देवी असलं असतं तर मे बी लोकांना तेवढं हे वाटलं नसतं, पण ती घरात पोचली, खंडोबा घरात पोचले, बाणाई घरात पोचली. सो नॅचरली सगळ्यांनीच त्याच्यामध्ये काम केलं आणि लेखक म्हणून लेखकांनी, डिरेक्टर म्हणून डिरेक्टर म्हणजे दिग्दर्शकांनी सगळंच खूप नॉर्मल आणि नॅचरल दाखवायचा प्रयत्न केला. सो म्हणून देवीचं कॅरेक्टर जरी असेल तरी नॉर्मल लोकांमधलेच आम्ही आहोत असं दाखवलंय, म्हणून ती सिरियल तेवढी गाजली असं मला वाटतं.
खूप.